ह्यांनी आणि त्याच्यासाठी नऊ लाख रुपयाची मागणी होती आम्हाला. नऊ लाख रुपयाची मागणी होती, ती मागणी नाही आम्ही दिली. आम्ही गरीब मोल मजुरी करून खाणारे माणसं, मोल मजुरी करून खाणारे माणसं, म्हणून ह्याला म्हणले आम्हाला नऊ लाख रुपये द्या म्हणून ही ऊसतोडीला घेऊन गेलेली होती, ऊसतोडीला घेऊन गेलेली होती. आम्ही त्याला म्हणलं माझी माणसं माझ्यापाशी पाठवा.
ऊसतोडी झाली,
हा, ऊसतोडी झाली आणि अडीच महिने झालं माझी माणसं माझ्यापाशी पाठवा तसं मी म्हणलेलं होतं, पण अडीच महिने झाले, अडीच महिने झाले ही माणसं नाही मला पाठवीत, माझी माणसंच आली नाही, माझी माणसं नाही पाठवली.
अडीच महिना झालं, पण माझी माणसं पाठवली.
आणि लास्ट ह्यांनी मैतच लावलंय माझ्या दारात.
एक महिना तो तू तू काय
यो कसे हा कसे सीता एक तीन दोन तीन महिन्यानं अडीच महिन्यानं ती मारीत होती लोक नऊ लाख रुपये द्या म्हणून. आणि दोन चार दिवस पासून त्याच्यावर मार होता आणि त्यांनी हे माणूस मारून टाकला.
अत्याचार केला की आमचा माणूस त्यांनी काय म्हणून नेला की तुम्हाला आम्ही ऊस तोडीला घेऊन जाऊ, तुम्हाला पैसा देऊ, असं करू.
ऊस तोडीला.
त्यांनी सहा महिने ऊस तोडायला लावले, पण ह्या गरीब लोकांनी यांनी ऊस सहा महिने तोडले. ऊस तोडल्याच्या नंतर ऊस तोडल्याच्या नंतर त्यांच्यावर दहा पाच रुपये काहीतरी फिरले. फिरल्याच्या नंतर यांनी ती माणसं त्यांच्या ताब्यात घेतले.
चाळीस मध्ये पंचायत
गपचाळीस मध्ये ती ताब्यात घेतल्याच्या नंतर की सांभाळता सांभाळता ह्या लोकांवर त्यांची मुलगी काही देऊ केली का नाही केली ते त्यांच्या सोहगतीनं ते त्यांचा प्रश्न होता, पण त्या प्रश्नामधनं त्यांनी हानमार करता करता हे आमचा माणूस काल मारून टाकला.
हो का, सीताबाई मच्छिंदर काळे.
काय नाव आहे?
तर त्यांची पंचायत चालू होती, त्याच्यात एवढी ही जी आता आहे तर आपले तेरा माणसं जी आहे आपली आरोपी, ह्यांनी माझं लेकरू मारता मारता ह्यांनी त्यांनी हे ही करून टाकलेलं आहे. आणि त्यांनी आम्हाला मागत होती आम्हाला मागत होती नऊ लाख रुपये द्या म्हणून. मारता मारता माझं लेकरू ह्यांनी मारून टाकलेलं आहे. तर माझी विनंती आहे की हे जे आपली जी आरोपी आहे आता तेरा माणसं आहे त्याला अटक करणे तुम्ही. आणि माझी विनंती आहे माझ्या लेकरावाची माती करा, माझ्या लेकरावाची त्यांच्या लोकांकडून हे करून घ्या, अटक त्याला पाहिजेलच का.
ह्याची माफी होऊ द्या, हा त्याला अटक झाली पाहिजे.
माझं तर लेकरू ह्यांनी तर अपघात ह्यांनी तर माझं मारून टाकलं, ह्यांनी माझं लेकरू मारून टाकलं आणि अजून बी आम्हाला ही दादागिरी करत्यात. मग त्याचा विचार करा, माझ्या मागं कुणी नाही, मी एकटी आता मी अशी झालेली आहे, माझ्या मागं कुणी नाही. तर माझा काहीतरी आहे, माझा घ्या, माझा मी गरीब आहे का मी मोठी नाही, मी विचार माझा सरकारने विचार माझा करावा, बंदोबस्त करावा.
दयानंद भागवत देवराव काळे, राहणार सनकुंडी, तालुका अ, धाराशिव.
काय झालं नेमकं?
अ, इथं जी काय आता जी काय गोष्टी झाल्यात, म्हणजे जे पारडीचं त्यांना फाशी घेऊन गे मेलेले आहे, पर अ, त्यांना त्यांची घरातली काहीतरी कारणं असताना त्या कारणावर ह्यांना मेले आणि ह्याचं अनेक गो- व्यक्तींवर किंवा अनेक माणसावर प्रेशर टाकण्याचं, काही माणसं त्यांना अंदरूनही बोलतात की तुम्ही असं करा तसं करा, असं म्हणून अ, काय वितर भावकी लोकांवर प्रेशर टाकायचा, अनेक लोकांचा पाहुण्या रावळ्यांचा त्यांचा कट कारस्थान आहे.
कशामुळं?
त्या गोष्टीला फक्त अ, एक सगळ्यांना समक्ष येऊन अ, ह्याचं खरं काय आहे आणि खोटं काय आहे ह्या गोष्टीचा तात्पर्य काढला पाहिजे. कितीच फक्त माझी नम्रतेची विनंती आहे.
काय प्रकरण जे झालेलं आहे ते कसं काय झालेलं आहे?
तिथं काय फाशी घेऊन त्यांचा अ, मुलगा तो वारलेला आहे आणि अ, ह्याच्यामध्ये अनेक लोकांची नावं घेऊन
ते लोक त्यात सहभागी आहेत का नाही?
नाहीत, त्याच्यामध्ये सहभागी नाहीत, कारण की त्यांना ऊसतोडीचे पैसे घेतलेले होते अगोदरचे आणि अ, हे अ, मच्छेरा मोहन काळे, अ, बबलू रवींद्र आबा काळे ह्यांना ह्यांच्याकडून पैसे घेतले होते आणि ती दहा पाच रुपये यांना मागितल्यानंतर ह्यांना स्वतः जाऊन फाशी घेऊन नंतर पुन्हा आणि अनेक लोकांवर हे सगळे कटकारस्थान चालू आहे यांचं.
कोणाकडून घेतले होते? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
आम्हाला फक्त एकच म्हणायचं आहे की जे ह्याच्यामध्ये जे गुन्हेगार असेल त्याला सजा व्हावी आणि जे गुन्हेगार नाहीत त्यांचे व्यवस्थित पद्धतीने त्यांना बाहेर काढावं, असं आमची नम्रतेची विनंती आहे.
तुमचं काय नाव आहे?
माझं दयानंद भागवत काळे, गाव सलमगुंडी, सलमगुंडी.